नमस्कार, <clears throat> मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मुंबई ते लातूर हा अर्ध्या दिवसाचा प्रवास अवघ्या 4 ते 5 तासात होईल, यासाठी महाराष्ट्र शासनानं मुंबई ते लातूर जनकल्याण महामार्गाला नुकतीच मान्यता दिली आहे आणि तो तो महामार्ग, त्याचा प्रारंभ कल्याण, ठाणे, बदलापूर इथून होईल आणि तो पुढं मग माळशेज घाट, पुणे जिल्ह्यातील काही भाग, अहिल्यानगरमधील काही तालुके असा करत हा मार्ग जामखेडपर्यंत येईल आणि जामखेडहून मग मग तो पुढं कसा न्यायचा यावर सध्या चर्चा सुरू आहेत. काहींचं म्हणणं तो धाराशिव जिल्ह्यातील जो सर्व जगापासून अलिप्त असा भाग आहे त्या भागातून न्यावा अशी मागणी आहे. म्हणजे तो जामखेड, खर्डा, तिथून पुढं वर ईट, पारा, लाखनगाव, कळंब, शिराढोण, रांजणी, जोडजवळा, लातूर असं जावा असं म्हणणं आहे. तर हा जो महामार्ग MMRDAनं मंजूर केला आहे, त्यात हा मार्ग जामखेडहून पाटोदा, पाटोद्यावरून मांजरसुंबा, मांजरसुंब्याहून केज, केजहून लोखंडी सावरगाव आणि लातूर असा असावा असं दिसतंय. आता हा मार्ग जामखेड, खर्डा, ईट असा व्हावा, असाच जावा यासाठी मग धाराशिव जिल्ह्यातील भाजपचे नेते, तुळजापूरचे आमदार, माजी मंत्री, मैत्रीचे उपाध्यक्ष राणा जगजितसिंह पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक सविस्तर पत्र लिहिलं असून हा मार्ग ईट, पारा, कळंब, शिराढोण, लातूर या मार्गानेच का जावा यासाठीचं व्यवस्थित विवरण पण दिलं आहे. त्याचबरोबर हा सर्व प्रदेश घाटमाथ्याचा, घाटमाथ्यावर समतल असा आहे, त्यामुळं जास्त खर्चिक पण नाही असंही म्हणणं असं.
आणि जो MMRDAनं मार्ग दाखवला आहे त्यापेक्षा ह्या महामार्ग झाला तर 25 ते 30 किलोमीटरचं अंतर वाचणार आहे. आणि अंतर वाचणं म्हणजेच इंधनाचा अपव्यय टाळणं, वेळ कमी वेळ लागणं आणि <clears throat> कळंब, <clears throat> Ranjani, Bhishewagoli या परिसरातील जी <clears throat> शेतकरी आहेत त्यांच्या धान्याला, भाजीपाल्याला मोठ्या बाजारपेठा तात्काळ उपलब्ध होण्यासाठी हा मार्ग योग्य आहे असं म्हटलं आहे. आता यावर ज्यावेळेस राणा जगजितसिंह पाटील आणि या महामार्गाचं काम बघणारे मुख्य अभियंता गायकवाड यांची चर्चा झाली, त्यावेळेस त्या मुख्य अभियंत्यांनी या मार्गाला <clears throat> सकारात्मक असा प्रतिसाद दिला आहे. त्यामुळं हा महामार्ग आता इथूनच होईल असं दिसतं. पण तिकडं दुसरीकडं बीड जिल्ह्यातील माजी मंत्री, परळीचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे आणि काही मंडळींनी हा मार्ग मांजरसुंबा, केज, लोखंडी सावरगाव, लातूर असाच राहू द्यावा अशी मागणी लावून धरलेली आहे. त्यामुळं ह्या मार्गाला मंजुरी मिळण्यासाठी आणि हा मार्ग नेमका कुठून न्यायचा हा प्रश्न सरकार पुढं असणार हे नक्कीच आहे. पण हा प्रश्न निर्माण होण्याच्या आधीच हा मार्ग जर एवढं गोपनीयता तर नसेल की हा मार्ग करायचा असेल तर त्यासाठी जे काही सर्वेक्षण झालं असेल, जी काही तयारीची गोष्टी झाल्या असतील त्या लपून छपून झालेल्या नसतील. त्यावेळी धाराशिवचे लोकप्रतिनिधी मग ते राणा जगजितसिंह पाटील असोत, कैलास घाडगे पाटील असोत, तानाजी सावंत असोत किंवा खासदार ओमप्रकाश, हे काही ह्यांचं याच्याकडे लक्ष नव्हतं का? ह्या मंडळींना ह्या महामार्गामुळं आपल्या भागात विकास घडवायचा नव्हता का? हाही प्रश्न निर्माण होतो. त्यामुळं जेव्हा एखादा असा ड्रीम प्रोजेक्ट येतो किंवा एखादं संपूर्ण हे बदल करणारा कार्यक्रम तयार होतो त्यावेळेस त्याकडं बारकाईनं लक्ष, सर्वांनीच लक्ष दिलं पाहिजे. त्या कोणत्या भागावर अन्याय होणार आहे त्या भागातील पण आणि ज्यांचा फायदा होणार त्यांनी पण. तेव्हा कुठं मग सर्वांच्या एकोप्यानं, सर्वांच्या सुसंवादातून हा मार्ग पुढं जाईल. हा मार्ग खऱ्या अर्थानं पाहिलं तर मी धाराशिव जिल्ह्यातला आहे म्हणून नाही, तर तसा जामखेडहून पूर्वीच पाटोदा, मांजरसुंबा, लोखंडी सावरगाव, लातूर असा एक मार्ग आहेच आणि तो योग्य असा मार्ग आहे. आता हा जो जनकल्याण मार्ग आहे कल्याण ते लातूर, तो जामखेडहून पुढं खर्डा आणि खर्ड्यातून पुढं ईट, पारा, लाखनगाव, शिराढोण, रांजणी, जोडजवळा अशा लातूर अशा मार्गी गेला तर किमान ह्या 100-125 किलोमीटर अंतरातील उपेक्षित अशा भागाला न्याय मिळेल, तेथील सुधारणा करण्याला वाव मिळेल आणि त्यासाठी हा मार्ग या मार्गेच व्हावा अशीच लोकांची मागणी आहे आणि शासन हा मार्ग तसाच करेल एवढीच अपेक्षा आहे. राज्यातील 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम सुरू आहे. सर्वत्र उमेदवाराची निवड, त्यानंतर कोणत्या पक्षाच्या बरोबर युती किंवा आघाडी करायची याबाबतच्या <clears throat> सर्व घटनाक्रमाला वेग आलेला आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का नाही, इथपासून ते एकत्र येऊन एकाच चिन्हावर निवडणूक लढवतील का नाही इथपर्यंतच्या चर्चा सुरू आहेत. आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी पक्ष त्यांचा पुतण्यानं जरी फोडला असला तरी ते घरातलं भांडण असू शकतं आणि आता ते एकत्र येऊ शकतात असं वातावरण निर्मिती करण्यात अनेक राजकीय जाणकार यशस्वी झाले आहेत. त्यामुळं आता पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई, ठाणे, पनवेल, म्हणजे नवी मुंबई आदी महापालिका, नाशिक महापालिका निवडणुकात या दोन्ही पक्ष एकत्र येतील अशी चिन्ह आहेत. मात्र यात <clears throat> Rashtrawadi Ajit Pawar पक्षानं एक आट घातलेली आहे आणि त्या अटीमुळं थोडं पेच निर्माण झाल्याचं चित्र दिसत असलं तरी जे चिन्ह आपणच मागून घेतलं आहे त्या शरद पवारांना घड्याळ चिन्हाचं काही वावडा असण्याचं काही कारण नाही. त्यामुळं आज बैठकीत दोन्ही राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवारांनी घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवावी असा सुद्धा निर्णय होऊ शकतो असं चित्र आहे. त्यामुळं ही सर्व राजकीय पक्ष, त्यांची नेते मंडळी मतदारांना गृहीत धरून चालतात का, मतदारांचं आणि त्यांचं काही देणं घेणं असतं की नसतं, असे प्रश्न निर्माण होण्यासारखी राजकारण्यांची सध्याचं वागणं आहे. आणि त्यामुळं मग आता ऐन निवडणुकीच्या वेळी काय होणार, मतदार दिलेल्या आश्वासनाला का आपल्या खऱ्या अर्थानं आपल्या परिसराच्या विकासासाठी मतदान करणार का आपलं एक दोन दिवसाचं किंवा काही दिवसाचं भागतं म्हणून तेवढंच काहीतरी हे घेऊन मतदान करणार आणि नको त्या माणसाला पण निवडून देणार असंच चित्र राहणार की काय अशी वाटण्याजोगी स्थिती संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे. ही बाब निश्चितच चांगली नाही आहे. आपण आता इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स म्हणून धन्यवाद.